थर्टी फर्स्ट निमित्तानं दारू आणि मांसाहार पार्ट्यांचं आयोजन केलं जात आहे. मात्र आगडगावच्या श्री क्षेत्र काळभैरवनाथ मंदिरात एक वेगळीच तयारी सुरू आहे. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मंदिर प्रशासनाकडून आमटी भाकरीचा महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. जवळपास दहा हजार भाविकांसाठी भाकरी आणि आमटी तयार करण्याचं काम सुरू आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वत्र जय्यत तयारी पाहायला मिळते. मात्र Ahmednagar येथे असलेल्या आगडगाव येथे काल भैरवनाथाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये मात्र वेगळीच तयारी सुरू आहे. इथं जवळपास दहा हजार नागरिकांसाठी जेवण तयार करण्यात येत आहे. सगळीकडे वेगवेगळ्या पार्ट्यांचं आयोजन होतं. अशात आपल्या इथं महाप्रसादाचं आयोजन आपण केलेलं आहे. साधारण किती लोकांचं आजचा महाप्रसाद आहे आणि मेनू काय काय आहे? जसं आमटी भाकरी आपला मेनू असतो, त्यासोबतच आणखी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
काय मेनू आहे?
आगडगावची जी विश्वस्त मंडळ आहे, विश्वस्त मंडळाने असं ठरवलं की दर नवीन वर्षाच्या निमित्ताने जास्तीत जास्त अन्नदाते या ठिकाणी बोलवायचे आणि त्यांच्या पद्धतीने त्यांच्या हस्ते या ठिकाणी अन्नदान करून घ्यायचं. हा अन्नदानाचा जो उद्देश आहे, हा उद्देश या ठिकाणी सफल करण्यासाठी आज एकशे एक्कावन्न अन्नदात्यांच्या तर्फे या ठिकाणी अन्नदान या ठिकाणी हो, होऊ पाहत आहे.
लैलेश बारगजे, zee 24 taas, Ahmednagar.